जातनिहाय जनगणना आणि ओबीसींना न्याय मिळावा या मागणीसाठी वणी शहरात ओबीसी समाजाच्या सदस्यांनी एल्गार मार्च काढला. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा ओबीसी नेत्यांनी यावेळी दिला.
ओबीसींची जातीनिहाय जनगणना करून त्यांना न्याय देण्याच्या मागणीसाठी वणी शहरात ओबीसी समाज बांधवांतर्फे एल्गार मोर्चा काढण्यात आला. ओबीसी समाजाची संख्या 52% असताना त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळत नाही. राज्यकर्त्यांनी आतापर्यंत ओबीसी समाजावर अन्याय केला आहे. मराठा समाजाला ओबीसीत समावेश करून ओबीसींवर अन्यायच करण्यात आला आहे. कुत्रे, मांजर, वाघ, सिंह यांची जनगणना करण्यात येते, परंतु ओबीसींची नाही, असा आरोप यावेळी करण्यात आला आहे.
त्या संघर्षाची नांदी आहे, येणाऱ्या भविष्यातील येणाऱ्या क्रांतीची सुरुवात आहे.
या मोर्चाचा समारोप.